हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे आता वाजले आहेत 8, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज मुख्य काम करायचं आहे ते ताकातलं लोणी काढण्याचं. आणि मी तुम्हाला माझं हे मशीन दाखवलं होतं कणिक मळायचं, तर ते इतकं फायदेशीर आहे की त्यात ताकसुद्धा खूप सुंदर होतं आणि लोण्याचा गोळा पण छान येतो. म्हणजे हे मी पाहिलेलं आहे. आता स्वतःच पहिल्यांदाच मी करत आहे. कणिक तर ह्याच्यामध्ये अप्रतिम मळली जाते, म्हणजे हे आणल्यापासून मला कणिक मळण्याचं टेन्शन उरलं नाही आहे. आता परवा दिवशी पण आम्ही ताई वगैरे आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो, तर जवळजवळ 10-12 पोळ्या मी करायच्या होत्या, घरातल्या करायच्या होत्या. असं करून एकूण 1 किलोभराचं पीठ त्याच्यात मळलं जातं आहे. एवढे सुंदर आणि खूप छान मळलं जातं आहे. प्रत्येक पोळी टमटमीत फुगली पण जाते. तर आज आपल्याला बघायचं आहे की हे ताक त्यामध्ये कसं होतं आहे. तर चला बघूया, तुमच्यासमोरच मी सुद्धा त्याचं आज हे घेणार आहे. त्याला काय म्हणतात की खरंच होतंय की नुसतं आपल्याला दाखवतात असं बघूया आपण. हे भांडं आहे, यात मी आजची साय घेत आहे कारण आता ते डबा पूर्ण भरलेला आहे. ही आजची साय घेतली आहे मी यामध्ये आणि आता हा पूर्ण डबा जो फुल भरलेला आहे, 2 आठवड्याचं हे आहे. हे बघा, 2 आठवड्याचं एवढं मलाई माझी साचते, बरोबर 2 आठवड्याची आहे. दूध कुठलं घेते विचाराल तर कोयनाचं घेते मी, म्हशीचं दूध, फुल मिल्क दूध ज्याला म्हणतो आपण. तर एवढी आत्ता आपली मलई आहे मस्तपैकी. जरा हिवाळ्यात लोणी काढायला मिक्सरवर खूप वेळ लागायचा. आता यात बघूया कसं काय होतंय ते. अगदी मिक्सरच्या भांड्यासारखंच नुसतं हे बसवून घ्यायचं आहे. आणि याला वरून असं एक झाकण आहे, ते पण लावून घ्यायचं आहे आपल्याला. स्वच्छ पुसते एकदा, कारण रात्रीचं आपल्याला माहीत नसतं की त्याच्यावर काय येतं काय नाही. एखाद्या वेळेस याला बसणार नाही कारण ह्याचं हे खूप मोठं आहे. नाही, ह्याला हे बसत नाहीये, हे न बसवताच आपण ताक करूया. तर चला, हे असं याच्यामध्ये डीप करून घेतलंय, तुम्हाला जवळून दाखवते.
आणि आता चालू करूया. थोडंसं स्पीड वाढवूया. तर बघू शकताय लोण्याचा केवढा मोठा गोळा फक्त 2 आठवड्याचा निघाला आहे. आता याच्यात पावशेर तूप तर अगदी अर्धा किलो ते पावशेर तूप नक्की निघेल आणि आपल्याला त्यातून मिळाला आहे ताक. तर या ताकाची आज मी बनवणार आहे कढी, त्याची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. कढी माझी खूप सुंदर होते, आंबट गोड अशी कढी असते, तर ती पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. कढीसाठी महत्त्वाचा नाही आहे तो कढीपत्ता, पण कुठलंही सामान कमी असताना जे आपण बनवतो तीच खरी गृहिणी असं मला म्हणावं वाटतं. सगळं असल्यावर चविष्ट पदार्थ कुणीही बनवतं, पण नाही आपल्याकडे काही तरीही आपल्याला बनवायचं आहे, ती खरी गृहिणी. तर हे छानपैकी असा लोण्याचा गोळा आपला निघालेला आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला माझं मशीन दाखवते. हे बघा, हे आहे इनालसा. मी तुम्हाला दाखवते, मशीनचं नावच दाखवते डिरेक्टली. हे बघा, इनाल्सा, तुम्ही ॲमेझॉनवर सर्च करा Inalsa better baking starts with better mixing. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला जर केक किंवा तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला अंड काय म्हणतात ते फेटायला किंवा केकसाठी मिक्सिंग फेटायला, हे लोणी करायला आणि कणिक मळायला असं हे सुंदर मशीन आहे. मॉडेलसुद्धा खूप छान आहे याचं. अशा पद्धतीनं यामध्ये दिलेलं आहे 1 स्टेप, 2 स्टेप, 3 स्टेप आणि अशा पद्धतीनं आपला गोळा निघाला आहे. आता आपण ताकाची कढी करूया, ती पण तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीनं करते ते. चला तर चला आपण आता या ताकाची कढी बनवून घेऊया. ताकाची कढी बनवताना सगळ्यात आधी यामध्ये साखर घालायची, कारण आता हे 2 आठवड्याचं ताक आहे त्यामुळे आंबट असणार. चांगली 5-6 चमचे, 4-5 चमचे तरी साखर यामध्ये बसते, तेवढी घालून घ्यायची. आणि तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर अगदी एखादा चमचा घातली तरी चालेल, पण आमच्याकडे आंबट गोड कढीच आवडते. त्यानंतर घालून घ्यायचं मीठ चवीनुसार आणि हे घालायचं बेसन पीठ. 2 चमचे, थोडंसं वरती. एवढं साहित्य यामध्ये घालायचं आणि बारीक करून घ्यायचं, म्हणजे सॉरी बारीक नाही, मिक्स करून घ्यायचं. तर त्यासाठी मी इथं रवीचा वापर करते. मिक्सरमधनं फिरवून घेतलं तरी चालतं, पण एवढी भांडी काढण्यापेक्षा मला हाच उपाय उत्तम वाटतो की असं हलवून घ्यायचं. थोड्याशा पिठाच्या गुठळ्या होतात त्या मोडून घ्यायच्या, नाहीतर सरळ पीठ पाण्यात कालवून घातलं तरीही चालेल. ताकाची कढी आमच्यात सगळ्यांना प्रचंड आवडते. ताकाच्या कढीसोबत कोबीची भाजी आमच्याकडे जास्त करून असते आणि भजी असते. आज बघू, अजून भाजीचं काही ठरवलं नाही आहे, कारण नुसती कढीसुद्धा आमच्यात चालते, सगळ्यांना आवडते. तर आपण हे मिश्रण असं हलवून घेऊया आणि यात आता पाणी घालूया, कारण ही घट्ट कढी आहे. ताक आपलं आहे ते घट्ट आहे, त्याच्यात आता पाणी घालून घेऊया. नंतर ही आटते थोडी कढी, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त घालून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला फोडणी देऊया.
फोडणी द्यायला थोडंसं जाडबुडाचंच भांडं घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं मी भांडं घेतलेलं आहे जाडबुडाचं. हे मशीन उचलून ठेवूया आता. नाही, मला अजून कणकेसाठी लागणार आहे, जरा वेळ राहू दे. त्याला तुपाची फोडणी द्यायची. घालू याच्यामध्ये 2 चमचे तूप. मेथी दाणे खूप छान लागतात कढीमध्ये, पण माझ्याकडे आत्ता नाही आहेत, त्यामुळे मी नाही घालणार आहे. तुमच्याकडे असतील तर अवश्य घाला. एक साधारण एवढे एवढे असे मेथीचे दाणे चमचा भरून घातले ना, खूप छान चव येते. आणि कढीपत्ता, या दोन गोष्टी आठवणीने घालायच्या यामध्ये. आता गॅस जरा फुल करते फोडणीसाठी. आणि आपल्याला याच्यासाठी हिरवी मिरची आणि कोथिंबीर या दोन गोष्टी लागणार आहेत. कोथिंबीर मला आत्ता परवा दिवशी 10 रुपयाला मिळाली म्हणून मी घेऊन आले, नाहीतर मी खरंच कोथिंबीर तुम्हाला माहिती आहे मी वापरत नाही. उगाच ते 30-40 रुपयाची कोथिंबीर आणण्यात मला काही पॉईंट वाटत नाही, पण ही 10 रुपयामध्ये खूप मोठी पेंडी मला मिळाली आणि म्हणून मी आणली. आता घालूया. जेव्हा मिळते तेव्हा भरपूर खाऊन घ्यायची स्वस्त, जेव्हा महाग असते तेव्हा गप्प बसायचं, नाही घालायची. म्हणजे या बारीक सारीक गोष्टी थोड्या लक्षात ठेवल्या तर आपल्याला बरं पडतं की कोथिंबीर, कढीपत्ता, या कढीपत्ता एक स्वस्त असतो सोडा, पण कोथिंबीरीशिवाय आपण नक्कीच राहू शकतो, काहीच गरज नसते त्याची. आणि काल मला ना आईकडे गेल्यावर आई कढीपत्ता देत होती, तो मी आणायचा विसरले. आणि इडलीसाठी त्यांना रेशनचा तांदूळ मिळतो, तो पण देत होती, तोही तिथंच विसरून गेले गडबडीत आणि गप्पांच्या नादामध्ये. रात्री गेले होते आईकडं, जरा दवाखान्यात जायचं होतं म्हणून आईकडे गेले होते, तर देत होती आई मला येताना रेशनचा तांदूळ आणि ते, तर मी ते तिथंच विसरून आले. आता आज उद्या परवा बघूया, गेले तर घेऊन येईन. आणि आपल्याला मिरच्या या ठिकाणी लागणार आहेत. मिरच्या तुम्हाला जितकी कढी तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरच्या घ्यायच्या. मी इथं 4 मिरच्या घेते, 3च घेते कारण ओवीला तिखट नाही आवडत. आमच्यात म्हणजे तिखट नसतंच, कमीच म्हटलं तरी चालेल. आता हे धुवून घेते दोन्ही मिरच्या, कढीपत्ता.
धुवून मस्तपैकी चिरून घेऊया. ओवी उठली का? आणि बारीक चिरून घेऊया. आज ओवीला सुट्टी आहे होय ना शाळेला? आता बॅक टू रुटीन दिवाळीनंतरचं सुरू झालेलं आहे. आणि बघा ओवी आमची उठल्या उठल्या कशी केस बीस विंचरते. दाखव ओवी, स्वतःचं स्वतः सगळं आवरती छानपैकी. अगो बाई, नुसते डोळे दिसत आहेत मोठे मोठे. तर असं आपण कोथिंबीर आणि मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. कढीला एक म्हणजे एकदा वर आली की पुन्हा थोडा वेळ उकळून घ्यायची. कढी जितकी उकळेल तेवढी कढी छान लागते. भूक लागली? थांब, काय करूया, पोहे करूया?
वेगळं करा.
वेगळं म्हणजे काय असतं? आता बघा, याच्यामध्ये मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडून द्यायची. तुम्हाला जवळून दाखवते रेसिपी मी. बघा, यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्याशिवाय कधीही जिरे घालायचे नाहीत, नाहीतर मग ते हे होतं, कडवटपणा येतो. जिरे कारण लगेच तडतडतात. आधी अशी मोहरी तडतडून द्यायची चांगली. आवाज तट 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 सगळ्या मोहरीचा आवाज संपला पाहिजे. त्यानंतर चमचाभर जिरे घालायचे. आणि या स्टेपला तुमच्याकडे असतील तर मेथीचे दाणे घालायचे. माझ्याकडे नाही आहेत आणि का विसरती आणायचे मी मलाही कळेना, कारण मी रोजच्या आमटीत सुद्धा मेथी दाणे घालते. हे बघा, आता याच्यामध्ये घालून घेतलेत मी जिरे. जिरे थोडे जास्त घाला कारण जिऱ्याचा स्वाद खूप सुंदर येतो. आत्ताच वास इतका छान येतोय तुपामुळं. आणि ह्याच्यात घालून घ्यायचा आहे जरा जास्त प्रमाणात हिंग. हे बघा, एवढा हिंग घातला की आपल्याला घालायचे आहेत मिरच्या. गॅस बारीक करायचा आणि यामध्ये घालायच्या मिरच्या. मिरच्या झाल्यावर तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तो घालून घ्यायचा, माझ्याकडे आत्ता नाही आहे. आता मी याच्यामध्ये आज बिन हळदीची करणार आहे, म्हणजे पांढरी कढी आमच्याकडे जास्त आवडते. त्या थोड्याशा जरा होऊ दे, मिरच्या तडतडल्या म्हणजे काय होतं, चांगला वास लागतो आणि तिखटही होते. परी, कढीत हळद घालू का? पिवळी कढी पाहिजे का पांढरी?
पांढरी.
पांढरी, ते बघा पांढरी. आणि हे सगळं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं.
अशी भरपूर कढी, अगदी आम्ही सगळेजण पोळी कुस्करून खातो, पुन्हा भाताशी भरपूर खातो आणि उद्या उरली तर उद्यासुद्धा खातो. आता उकळल्यावर तुम्हाला याचं लुक दाखवते. घालून घ्यायचे कोथिंबीर, म्हणजे त्याचा सुद्धा स्वाद लागला पाहिजे.